माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे, शक्तिपीठ, तीन शक्तिपीठ. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तिपीठ पाहूया, कोल्हापूर नगरी जाऊया, जाऊया, कोल्हापूर नगरी जाऊया. कोल्हापूरची लक्ष्मी माता, कोल्हापूरची लक्ष्मी ग माता, देण्या घेण्यावर आहे आता, देण्या घेण्यावर आहे आता. हिरवी साडी लाल काचोळी हिरवा चुडा घेऊया. हिरवी साडी लाल काचोळी हिरवा चुडा घेऊया. साडेतीन शक्तिपीठ पाहूया, पाहूया, साडेतीन शक्तिपीठ पाहूया. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तिपीठ पाहूया. तुळजापूरला जाऊया, जाऊया, तुळजापूरला जाऊया. तुळजापूर आहे फार दूर, तुळजापूर आहे फार दूर. भवानी आईला बिंदी बिजवरा, कंबरपट्टा ठुशी, सौभाग्य साज घेऊया, दर्शन घेऊन परत येऊया. साडेतीन शक्तिपीठ पाहूया, साडेतीन शक्तिपीठ पाहूया. झुकी झुकी झुकू झुकू देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तिपीठ पाहूया आणि माहूरगडाला जाऊया, जाऊया, माहूरगडाला जाऊया. तिसरे शक्तिपीठ माहूर गड डोंगरावर, तेथे आहे रेणुकेची स्वारी. खण नारळाची बोटी घेऊया, पंच आरती कापूर लावूया. खण नारळाची बोटी घेऊया, पंचारती कापूर लावूया. रेणुका मातेला जाऊया, रेणुका मातेला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. अर्ध शक्तिपीठ पाहूया आणि वणी गडाला जाऊया, जाऊया, वणी गडाला जाऊया. वणी गड चढायला जड, वणी गड चढायला जड. 350 पायरी नारळ फोडूया, साडेतीन पायरीला नारळ फोडूया. मातेच्या ओट्या भरूया आणि साष्टांग नमस्कार घालूया. मातेच्या ओटी भरूया आणि साष्टांग नमस्कार घालूया. साडेतीन शक्तिपीठ पाहूया.
3.5 शक्तिपीठ पाहूया. झुकू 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. 3.5 शक्तिपीठ पाहूया आणि आशीर्वाद देवीचा घेऊया, घेऊया आशीर्वाद देवीचा घेऊया. झुकू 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. 3.5 शक्तिपीठ पाहूया आणि देवीच्या गावाला जाऊया, जाऊया आणि देवीच्या गावाला जाऊया. तुळजा भवानी माता की जय.